मला मी म्हण मला मी म्हण.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, या दादाने आपल्या मम्मीसोबत कसा प्रँक केला आहे. चहाचा कप आणून देत असताना आपल्या आईजवळ घेऊन आलेला आहे आणि आपल्या आईजवळ आल्याच्या नंतर आई जेव्हा ते कप पकडायला जाते तेव्हा त्या दादाने ते कप सोडून देत आहेत आणि ते कप खाली पडतो. तर आईला त्याच्यात चहा आहे पळेल काय की म्हणून ते बघा आईसुद्धा किती घाबरलेली आहे. आणि जेव्हा त्या कपामधून काहीच पडलेलं नाही आहे, ते कप असंच रिकामे होतात, तेव्हा त्यांची आई बघा किती छान हसत आहे. तर आईला हसवण्यासाठी या दादाने तर खूप छान प्रँक केला आहे. मला तर वाटलं होतं ते कप पडल्याच्या नंतर तर आई त्यांना भांडेल, त्यांच्यावर रागवेल, पण आई तर खूप छान हसत आहे बरं का. तर या व्हिडिओ बघून तर मला तर खूप छान वाटलं आहे बरं का. मला वाटत होतं की दादाला आता मारते का काय, तर आईचा स्वभाव तर खूप छान आहे. मला हा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.